वर्षात एकदाच येतो तो आपल्या सगळ्यांचा आवडता फळांचा राजा आंबा. मग एकच प्रश्न पडतो, जेव्हा आंबा फक्त 2-3 महिन्यांसाठी मिळतो तेव्हा त्याचा रस आपण वर्षभर कसा काय वापरतो? चला तर मग आज आपण जाणून घेणार आहोत आंब्याचा रस वर्षभर कसा टिकवतात. सगळ्यात आधी पिकलेले आणि दर्जेदार आंबे निवडले जातात. मग त्याची नीट धुलाई केली जाते. यानंतर सुरू होतो रस काढण्याची प्रक्रिया. आंबा सोलून गर वेगळा केला जातो आणि मग त्या गरातून रस काढला जातो. हा रस लगेच पाश्चरायझेशन नावाच्या प्रक्रियेतून जातो. ही एक उष्णतेवर आधारित प्रक्रिया आहे जी रसातील बॅक्टेरिया, बुरशी नष्ट करते. यामुळे रस लवकर खराब होत नाही. मग तो रस एअरटाईट बाटल्यांमध्ये भरला जातो. काही वेळा प्रिझर्वेटिव्ह देखील घालतात, जो त्याचा स्वाद टिकवून वाढवतात. याच बाटल्यांमधील रस आपण वर्षभर वापरतो. घरात, हॉटेलमध्ये, मिठाईत, आमरसात किंवा बरेच काही. देशात दरवर्षी कोट्यवधी लिटर आंब्यांचा रस तयार होतो आणि तो केवळ भारतातच नाही तर विदेशातही पाठवला जातो. तर पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही बाटलीतला आमरस प्याल तेव्हा लक्षात ठेवा, तो आंबा कुठे ना कुठे एप्रिल मे मध्येच आला होता.